नमस्कार, झटपट ॲड्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण Sawantwadi Majgaon येथील एक जागा पाहणार आहोत जी विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या. Sawantwadi Majgaon येथे ही एकूण नऊ गुंठे एन ए केलेली जागा आहे. नऊ गुंठेपैकी आपणाला नऊ गुंठे किंवा तीन गुंठे किंवा सहा गुंठे किंवा आपल्या मागणीप्रमाणे आपल्याला प्लॉट करून दिले जातील. ही जागा माझगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये येते. सावंतवाडी बांदा रोड म्हणजे जुना मुंबई गोवा हायवे शंभर फुटावरती आहे. प्लॉटच्या तिन्ही बाजूला लागून बंगले, घरे आहेत. घर बांधण्यासाठी अतिशय उत्तम असा हा प्लॉट आहे. पाण्यासाठी आपण या प्लॉटवर विहीर देखील मारू शकता. या प्लॉटकडून बस स्टॉप शंभर फुटावरती आहे. Sawantwadi Railway Station सात किलोमीटर अंतरावरती आहे. सावंतवाडी शहर तीन किलोमीटर अंतरावरती आहे आणि Majgaon M I D C पाचशे मीटर अंतरावरती आहे. या प्रॉपर्टीची किंमत आणि इतर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कृपया पाहून घ्या. आमची ही सेवा आवडल्यास व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या आणि रेग्युलर अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.